Audio Jungle. Audio Jungle.
मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस मराठा जोडो अभियान मिरज शहरात दाखल. समाज बांधवांनो, मराठा सेवा संघ गेल्या पस्तीस वर्षापासून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी, उन्नतीसाठी परिवर्तनवादी, प्रगतशील आणि सकारात्मक कार्य करत आहे. समाजाच्या हितासाठी विविध तेहतीस कक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशपातळीवर कार्यरत असलेल्या मराठा सेवा संघाने अनेक ऐतिहासिक उपक्रम राबवले आहेत. आज आपल्या समाजासमोर मोठे आव्हाने उभे आहेत. जातीयवाद, गुन्हेगारी, भ्रष्टाचार, धार्मिक आणि राजकीय उन्माद यासारख्या अनेक कारणांनी सामाजिक एकता धोक्यात आली आहे. धार्मिक सलोखा दुभंगला आहे. समाजाची मजबूत वीण विस्कटत चालली आहे. समाजामध्ये संशयाचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे समाज मन अस्वस्थ, संघर्ष, संशयग्रस्त आणि असुरक्षित वाटत आहे. त्याचा थेट परिणाम आपल्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक व्यवस्थेवर होत आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी युवक, युवती, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शेतकरी, प्रौढ महिला, पुरुष यांच्याशी संवाद साधण्यासाठी, समाजाला एकसंघ करण्यासाठी, राष्ट्र उभारणीच्या कार्यात बंधुभाव जपत आपल्या ऐक्याचा जागर घालण्यासाठी मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ रथयात्रा दोन हजार पंचवीस अंतर्गत मराठा जोडो अभियान आयोजित केलं आहे. याच्या रथयात्रेचा कालावधी आणि मार्ग: प्रारंभ शहाजी महाराज जयंती अठरा मार्च दोन हजार पंचवीस, भोसलेगडी, वेरूळ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. समारोप महाराष्ट्र दिन, कामगार दिन एक मे दोन हजार पंचवीस, लाल महाल, पुणे. या प पंचेचाळीस दिवसाच्या रथयात्रेत महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील प्रमुख शहरे, निमशहरे आणि गावामध्ये जनसंवाद साधण्यात येणार. कोकणातील तक भाग वगळता संपूर्ण राज्यभर हा ऐतिहासिक उपक्रम पार पडणार आहे. आज मिरजेत जिजाऊ रथयात्रा दाखल झाली. विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, सेवक उपस्थित होते. एकीचे बळ हे समाजाच्या उन्नतीचे पायाभूत तत्व आहे. चला, जिजाऊ रथयात्रेच्या माध्यमातून नव्या परिवर्तनाचा मार्ग प्रशस्त करूया. चला, नव्या परिवर्तनाचा दीप प्रज्वलित करूया.
मराठा सेवा संघ संचलित मराठा जोडो अभियान या सुरू करण्यात आलेला आहे. आजचा हा पाचवा दिवस आहे आणि सांगलीमध्ये या रथयात्रेचं आगमन झालेलं आहे. ही रथयात्रा पंचेचाळीस दिवस सलग महाराष्ट्रामध्ये प्रवास करणार आहे. ही रथयात्रा मराठा समाज आणि इतर तत्सम बहुजन समाज जो आहे त्याला एकत्रित जोडण्याचं काम या मराठा जोडो अभियानाअंतर्गत आम्ही करणार आहोत. मराठा हा शब्द जातीवाचक नसून पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हा जो काही राष्ट्रगीतात ज्या हेतूने वापरलेला आहे त्या हेतूने हा शब्द आम्हाला अपेक्षित आहे. तशी मांडणी आम्ही गेली अनेक वर्ष करत आहोत.
आणि गेल्या दोन तीन वर्षामध्ये मराठा समाज आणि बहुजन समाजात कुठेतरी दरी निर्माण झाल्याचं चित्र या महाराष्ट्रात आम्हाला आढळलेलं आहे. त्याच्यामुळे मराठा जोडो म्हणजे मराठा आपापसात जोडो आणि मराठा इतर बहुजनांशी जोडो हा मुख्य हेतू घेऊन या रथयात्रेचं आम्ही नियोजन केलेलं आहे. यासोबतच इतर शेतकऱ्यांचे असतील, युवकांचे असतील, बेरोजगारीचे असतील, असे विविध मुद्दे अगदी आपले कौटुंबिक सामाजिक जीवनापर्यंत जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत या संदर्भातलं प्रबोधन या रथयात्रेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. या रथयात्रेची सुरुवात अठरा मार्च रोजी शहाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त वेरूळवरून त्यांच्या गडीवरून या रथयात्रेची सुरुवात झाली आणि पंचेचाळीस दिवस सबंध महाराष्ट्रातले सर्व जिल्ह्यातून ही रथयात्रा सुमारे साडेसात हजार किलोमीटरचा प्रवास करून एक मे रोजी पुणे येथील लाल महालात या रथयात्रेचा समारोप होईल.